Tu Hi Re Maza Mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, अंजली राकेशला म्हणते की मी चिंटू आणि ईश्वरी यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे, कारण ईश्वरीमुळे अर्णवमध्ये खूप चेंजेस झालेले आहेत, खूप छान तो वागू लागलेला आहे. हे ऐकल्यानंतर त्याला खूप राग येतो आणि राकेश तिच्या जवळ येतो आणि म्हणतो की मग आणि मी काय हाताची घडी तोंडावरती बोट ठेवून शांत बसेन असं तुला वाटलं का? अंजली म्हणते म्हणजे काय? आता तो जवळ येतो आणि तिला म्हणतो, अगं बावळट मुली, इंदुरी जिलेबी आता लवकरच ऑफिशियली माझी होणार आहे, माझी, असं तो तिला म्हणतो. आणि या दरम्यान ह्या सर्व गोष्टी मी होऊ देईन असं तुला वाटतं? तेव्हा तिला समजतच नाही. ती म्हणते म्हणजे नक्की काय? आता तो तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, ईश्वरीला मिळवण्यासाठी मी काहीही करू शकतो, कोणत्याही थराला मी जाऊ शकतो, असं म्हणून तिचा गळ्याला घट्ट पकडतो आणि जीव घेण्याचा प्रयत्न करतो, गळा दाबू लागतो आणि तिला म्हणतो की ईश्वरी माझं ऑब्सेशन आहे आणि तिला मिळवण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकतो. आमच्यामध्ये जर का कोणी आलं तर त्याचाही मी असाच जीव घेऊ शकतो, असं तो खूप रागारागाने बोललेला असतो.